नमस्कार, स्वाद भोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याच्या वड्या. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक असं किसून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आहे ना एक वाटी गूळ लागणार आहे. गूळ पण ना मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलंय ना त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि इथे मी आहे ना दोन चमचे मगजच्या बिया घेतलेल्या आहेत, एक चमचा वेलची पावडर आणि छोटे दोन चमचे तूप. आता गॅसवर मी एक पॅन तापत ठेवलेला आहे. तो आपला ना पॅन आता तापलेला आहे. त्यात आपण ना हे मगजच्या बिया थोड्या अशा भाजून घेऊया. इथे मी गार्निशिंगसाठी आहे ना मगजच्या बिया घेतलेल्या आहे. त्याऐवजी आहे ना तुम्ही काजू, बदाम, पिस्ता असं घेतलात तरी पण चालेल. आता आपल्या मगजच्या बिया भाजून झालेल्या आहेत. आता आपण ना थंड करण्यासाठी एका डिशमध्ये ओतून घेऊया. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. तूप चांगलं वितळून दे. तूप वितळल्यावर ना आपण ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं आहे ना गॅस मंद ठेवायचे आहे आणि सतत असं ना पाच मिनिटं परतून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. खोबरं असं आपलं ना व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपण यात ना गूळ टाकून घेऊया. हा ना गूळ आपला साधा गूळ आहे. आणि एक चमचा वेलची पावडर टाकूया आणि गॅस ना मंद ठेवून ना सतत असं ढवळत राहायचं आहे. गूळ आणि खोबरं आहे ना व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आपण बारीक गॅस करून आहे ना सतत असं ढवळत राहायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं थोडं घट्ट होत आलेलं आहे, पण अजून असं पूर्णपणे घट्ट झालेलं नाही आहे. तर बारीक गॅस करून आपण ना सतत ढवळत राहायचं आहे. इथे मी गूळ वापरून खोबऱ्याची वडी बनवलेली आहे. तुम्हाला जर गुळाऐवजी साखर वापरून खोबऱ्याची वडी बनवायची असेल तर परफेक्ट प्रमाणात साखरेतील खोबऱ्याची वडी कशी बनवायची याची रेसिपी मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे.
आता आपलं मिश्रण व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एका ताटाला ना मी तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण यावरती ना मिश्रण ओतून घेऊया. आता आपण ना असं व्यवस्थित थापून घेऊया. आता आपण ना एका पॅचुल्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण ना एकसारखी अशी वडी थापून घेऊया. हे बघा, अशी एकसारखी समान करायची आहे. आता आपण या मिश्रणावरती आहे ना मगजच्या बिया टाकून घेऊया. त्या आहे ना थोड्या आपण अशा हाताने दाबून घेऊया. थोडं मिश्रण गरम असतानाच आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता वड्या पूर्णपणे थंड करून घेऊया, नंतर आपण काढूया. वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ओल्या खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.